आदिवासी समाजाबाबत आक्षेपार्ह मजकूर व्हायरल प्रकरणी युवकास अटक. सध्या आरक्षणाबाबत आदिवासी समाज व बंजारा समाजाकडून मोठ्या प्रमाणावर आंदोलन सुरू आहे. या पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर आदिवासी समाजाबद्दल आक्षेपार्ह मजकूर व्हायरल झाल्याची घटना सत्तावीस सप्टेंबर रोजी उघडकीस आली. या प्रकरणी संतोष दशरथ राठोड वय पस्तीस राहणार भांबोरा या युवकाने फेसबुकवर आदिवासी समाजाबद्दल अर्वाच्य भाषेत मजकूर पोस्ट केल्याचे समोर आले. संबंधित पोस्ट दोन समाजात तणाव निर्माण करणारी असल्यामुळे पोलीस प्रशासनाने तत्काळ कारवाई करत त्यास ताब्यात घेण्यात आले. दरम्यान या प्रकारामुळे समाजात तीव्र नाराजी व्यक्त होत असून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीस सतर्क झाले आहेत. सदर घटनेची तक्रार समाजाच्या वतीने आकाश सुभाषराव आत्राम यांनी घाटंजी पोलिसात आज रीतसर तक्रार दिली. यावरून कारवाई करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज बांधव पोलीस स्टेशन घाटंजी येथे एकत्र आले होते. यावेळी समाज बांधवांच्या भावना अनावर झाल्याच्या दिसत होत्या, तेव्हा समाजामधील तेढ निर्माण होण्याची शक्यता होती, परंतु आदिवासी समाजातील काही सुज्ञ समाजबांधवांनी कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून उपस्थित जनसमुदायाचा समज काढून वातावरणात शांत केलं. तेव्हा सर्व समाजाने या प्रकरणातील आरोपी विरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी आदिवासी समाजातील माणिकराव मेश्राम, मोतीरामजी कणाके, रमेश धुर्वे, कैलास कोरवते, अमृत पेंदोर, आकाश आत्राम, बालू सलाम, विष्णू कोवे, हिरामण पुसनाके, गणेश कनाके, राहुल आत्राम, उमेश कुडमते हे उपस्थित होते. प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, News twenty four, aapki awaz.
आज आम्ही सर्व आदिवासी समाजाचे समाजबांधव घाटंजी तालुक्यातील काल एका मनोविघ्न वृत्तीच्या संतोष राठोड भांबोरा या व्यक्तीने फेसबुकवर आक्षेपार्ह टिप्पणी केल्याबद्दल त्याचा निषेध आणि त्याच्या विरोधात घाटंजी पोलीस स्टेशनला तक्रार देण्याच्या संदर्भात सर्व एकत्र झाले आहोत. कारण म- बंजारा आणि आदिवासी समाज यात आधीच सा सामाजिक तेढ निर्माण होत असताना ही लढाई लढाई संवैधानिक असताना या मनो विकृत बुद्धीच्या व्यक्तीने हा खोडसाळपणा केल्यामुळे अशा विकृ विकसित बुद्धीच्या व्यक्तीवर कारवाई व्हावी म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांच्या विरोधात तक्रार दिली. नुकताच आदरणीय पोलीस प्रशासनाने त्याची नोंद घेतली व त्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली. त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार आभार व्यक्त करतो.